महेश बोर्ड जाकी आहे. शिट्टी वाजली, जबरदस्त जोडी या ठिकाणी पाहतो आपण महेश बोर्डचं कौशल्य मित्रांनो. वा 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 वा, पहिला पल्ला पार करतोय आणि पहिलीच जोडी या स्पर्धेतून बाद होतीये. अतिशय तावाची जोडी होती मित्रांनो. वाटलं होतं सर्वांच्या नजरेमध्ये एक वेगळी भुरळ घालणार, पण निश्चितच जोडी बाद होतीये. तावाचा नांगरी आहे महेश बोर्ड, जोडी स्पर्धेतनं बाद होतीये. बाबूदादा झेंडा उभा करून घ्या.
चला जोडी नंबर ए पिंट्या, चल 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 चल. दुर्दैवानं तिसरी पण जोडी बाद. चल
हा बाबा, हे भाई सगळे झेंडे पाडू नको, सुरक्षित ठेव. कार्यकर्ते जबरदस्त आहेत. जोडी निघाली, घे फिरवून, वळत नाही वळत नाही.
चला जोडी नंबर चार कैलासवासी. घे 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 घे.
निश्चित ओंकार आणि परतानाला जबरदस्त होतोय या ठिकाणी भारत आणि वशाची जोडी मित्रांनो. अप्रतिम धावताना याच नांगराचा कसं आपण बघा, जबरदस्त नाद नाही करायचं. सिद्धी वाजले रामदादाची पावलं बघा मित्रांनो, अप्रतिम. हा हा काय वेगवान जोडी धावते मित्रांनो. आज सर्जा पुष्पा ग्रुपच्या वतीने भव्य दिव्य आयोजनामधली अत्यंत देखणी विलास पाटलांचा राजा आणि संग्राम. वा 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 वा, उडे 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 उडे, शाबास. दादा मागे घ्या. या ठिकाणी जोडी सुटते मुन्ना गुरव या जोडीचा जॅकी आहे मित्रांनो.
ए
अप्रतिम जोडी. हा हा हा,
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. ओ हो दुर्दैव. हॅलो ए सोन्या, बघूया सूर्यदादा भुवड या ठिकाणी या मैदानातला आपल्या घरचा गावठी गटातला साथ पळतोय. ज्याच्या पायामध्ये धमक आहे, ज्याच्या अंगामध्ये रग आहे, ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोचा सुरेश भुवड. जबरदस्त वेगाची जोडी आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
चला ओमकार जाऊ दे जोडी. चांगला स्पीड घेतलाय. वेगवान जोडी आहे. पुन्हा एकदा पाहतोय आपण.
फिरव फिरव फिरव, घे बाहेरच्या वाल्याला घे, बाहेरच्या वाल्याला घे. आला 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 आला. वाढव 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 वाढव. जबरदस्त. येऊ दे जोरात, येऊ दे येऊ दे. बाहेरच्या बैलाला धर तू. येऊ दे जोरात. जबरदस्त जबरदस्त गती आहे. नौकी जोडी, नौका ड्रायव्हर पण सुंदर काम. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सर्जा सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. झेंडा सांभाळ. अतिशय सुंदर जोडी पळते या ठिकाणी. परतान घेतला ना, येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव.
ला, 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 वजीराला सज्ज आले. चल, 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 चल. शाबास आकाश, स्पीड वाढव, स्पीड वाढव. हे शंकर,
ओ हो हो दुर्दैव जोडी सुट्टीला जात गेली. जोडी बाद.
अजित. ए शंकर, वा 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 वा, सुजित वेलेच्या पायामध्ये जादू आहे. सुजित वेलेच्या पायात खरी ताकद आहे. आणि हा सुजित वेले किती वर्ष बैल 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 मोडताना थोडासा कठीण होतोय, पण
आला आला जबरदस्त गती लागले बघा सुजित वेळे बोरगाव. ए बादल, चल चल चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे अमोल राजा. अरे अरे अरे, काय चाललंय जोडी झेंड्यात जोडी बाबा.
सुंदर जोडी उठली होती. आज किरण दादांचं या ठिकाणी बॅडलक समजूया, कारण ज्या वेगानं जोडी जात होती निश्चितच सोळा सतरा मध्ये येऊ शकली असती.
चला जोड आणि भारत. ए सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. परत एकदा अमोल गुरव. अतिशय चांगली जोडी एका पट्ट्यात गेले आणि आता येताना घे वालच्या बाजूला आत घे. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, जबरदस्त गती वाढली पाहिजे. अमोल प्रयत्न करतोय पण बैल मात्र वाढतच नाही. सुंदर
एका बाजूला साहिल, दुसऱ्या बाजूला बघूया आट्या पाट्या खेळत तालुका ती जोडी निघाली तिसऱ्या चौथ्या झेंड्या. वाटलं होतं उम्या जबरदस्त. ओ शिट्टी वाजली, जोडी कुठे निघाली? जाऊ दे सरळ. रिव्हर्स गिअर अडकला, आली जोडी परत परत आली.
जोडी.
ओ शिट्टी वाजली, वाकाय सुद्धा दादा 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 चल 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 चल. अरे जबरदस्त पहिला पल्ला पार करतोय. घे परतानाला, बाळेला आत घे, घे बाळूला आणि घे काळूला, सरळ कर. येऊ दे, आला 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 काळू बाळूची जोडी. एक काळचा तमाशा ज्यांनी गाजवला, पण या वेळेला मांडकी सुपुत्राची ही काळू बाळू जोडी सुटते. निर्वाळ सुपुत्र रोहित खाडेकर. काय स्पीड आहे मित्रांनो या मैदानावरची देखील जोडी पाहिजे. आतल्या बैलाची सजावट बघा मित्रांनो. वळा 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 रोहित खाडेकर. अरे सुपर हिट कामगिरी. हा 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 नाद करायचा ना, भेकरा उडतोय भेकरे. हा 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 बाटे, अमोल बाटेची करामत आहे. अमोल बाटे उंच पुरायच्या पावलामध्ये जादू आहे मित्रांनो. काय पळवले जोडी, कडकडन जातोय, गोटोगोटन जातोय, पण नंबरात येण्यासाठी अथक प्रयत्न करावे लागणार. या ठिकाणी वेगवान व्हावं लागणार, गतिमान व्हावं लागणार. अमोल बाटेची करामत बघा, करामत बघा, करामत बघा. चल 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 चल. वार वा. हे पुष्पा
जाऊ. अरे अरे अरे, कटप्पा इस्काटला, कटप्पा इस्काटला आणि जोडी बा.
आता सुट्टी करण्यासाठी
ए पप्प्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे मिलियन, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, घे पुढे अजून. आणि आता घे सोन्याला आत घे.
आज करायचा नाही मिलिंद गोमानाचं. हे पप्या, हा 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 सोने आला. नाद करायचा नाही जबरदस्त. चल, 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 मिलिंद.
हो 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 दादा.
हे सुट्टी आले बघा या ठिकाणी ओंकार खाडेकर. ज्या जागीचा मित्रांनो नाद करायचा नाही. शौनक महेश बोट नावानं धावणारी जोडी अप्रतिम जोडी आहे. काही मैदानावर गुलाल घेतलेली जोडी आहे. पुन्हा एकदा कौतुक आहे. चल, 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 ओंकार वेग वाढायला पाहिजे. अप्रतिम पळतोय पण थोडासा वेग मंदावलेला वाटतोय या ठिकाणी. ओंकार वेग वाढायला पाहिजे मित्र.
जबरदस्त. अरे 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 साहिल सुट्टी चांगली झाली होती पण मोठ्या नात वडला.
ओ नौका द्या की बाबा, जाऊ दे. बापू दादाचं नाव आहे नांदगावात, राखायचंय ना. वा वा वा, जोडी चालली. घे बाळ्याला सरळ करून घे. सगळं कोपरा म्हणून म्हणत होतो बापूदा येळत आला असतो तो गोटा बिटा घेतली असती. हा हा हा, जोडी आली, शाबास. हो दे, वेग वाढू दे, वेग वाढू दे. चल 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 चल, चल, बापू दादा वाट बघतोय. आली जोडी आली.
उजव्या ए पाखऱ्या, पाखऱ्या आणि शंकरचा साज पळतोय. वेगाचा ड्रायव्हर आकाश दुधम, त्याचा कस लागणार आहे जोडीबाद. चला जोडी नंबर एकोणतीस सोन्याप्रेमी सावर्डे.
या कार्यक्रमासाठी कुशिवडे गावचे माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य असं व्यक्तिमत्व आहे आदरणीय पेंडा साहेबांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी आमच्या आयोजकांच्या वतीने संपन्न केला जातोय. बघा भाईची भाईगिरी बघा. हा हा हा, नाद करायचा नाही. जबरदस्त, वा वा वा, भाई वळव आता मात्र जोरात पळव. हा हा हा, आला आला आला, जबरदस्त, वा.
जोडीबाद या ठिकाणी दुर्दैव आहे आकाश.
ही फक्त शो गेम आहे मित्रांनो. छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. आता मात्र थोडीशी उलट पुलट. हो हो हो, प्रत्येक मैदानावर गुलाल असतो मित्रांनो. नंदा जाधव तयार आहेत. बघा काय स्पीड, रॅपिड. यांच्याकडून घाटी गटाच्या सातव्या क्रमांकासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे.
शिट्टी वाजली आणि ही पण जोडी झेंड्याकडे निघाली. काय चाललंय जोडीबाद?
क्षेत्रातलं मोठं नाव करून, अरे बाबा करून तुझ्यावर सर्व कुशिवड्याची मदार आहे. सरपंच खिशात हात घालून तयार आहे. तू झेंड्याकडे जोडी घेऊ नको. केलास केलास.
सरपंच आणि बावऱ्याची जोडी झेंड्या. जोडी सुटली बघा. जर्सी बैल धावतोय बघा कसा धावतोय पिंट्या हिरा. जाऊ दे जोरात. कोंडिवऱ्यातल्या केमड्यांचा साज आहे, ड्रायव्हर हुशार आहे. बा फिरो पटकन, फिरो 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 फिरो. तो गावठी पाडा बाहेर बाहेर जातोय. पळव पळव पळव. आला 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 आला. येऊ दे जोरात.
ओ जोडी सुटले. झेंड्या झेंड्याकडे नको बावा, पडीचा पडीचा या ठिकाणी.
काय झाला राजा? ए बबन, बघूया बबन सबन मैदान पार करणार का? म्हातारा राजा त्याला साथ देणार का? ड्रायव्हर हुशार आहे, ड्रायव्हर हुशार आहे. घे म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. आला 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 आला. बब्बन आला बघा, म्हाताऱ्या राजाला घेऊन आला. जबरदस्त, अतिशय सुंदर.
ए गोलू
गोलूने गौऱ्या देवगडचे पप्प्या दादा गुरुवांचा साज पळतोय. सुजित वेल्ले प्रयत्न करतोय, बघूया अंतिम टप्पा आहे, पहिला टप्पा पार होतोय. येऊ दे जोरात, ए गौरिया, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे. सुजित का धडपडतोय, सुजित का धडपडतोय, येऊ दे जोरात,
ए करण, चल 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 चल, बाटल्याला कुठं नेतोय साटल्या.
जाऊ दे जोरात. ए राजन, बंड्या आणि राजनची जोडी पळतोय बघा, खेळशेतकरांचा साज पळतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. रुपया किंजळकर मला तो ही जोडी पळवतोय. येऊ दे जोरात, येऊ दे, वाढव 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 वाढव, बंड्या वाढायला पाहिजे, बंड्या वाढायला पाहिजे. अरे अरे अरे, दोन वेळा बैल ठेसालतोय. येऊ दे जोरात, गती कमी होते. सुंदर.
ए पिंट्या, चा, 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 सरळ कर, सरळ कर. बाबा या ठिकाणी झेंड्यात जोडी जाते, अप्रतिम धावणारी जोडी होती.
ए गजा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त पळणारी जोडी आहे गजा आणि उंदीर. बघूया काय करतो रुपया दादा किंजळकर. घे गजाला आत घे, गजाला आत घे, गजाला आत घे. येऊ दे जोरात, आला आला आला. उंदीर बघा शेपटी वर करून कसा येतोय. येऊ दे जोरात, येऊ दे, वाढव वाढव वाढव.
हो हो, ए बैल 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 आवरा, बैल आवरा बाबानो.
ए हरण्या, जोडी झेंड्यात, जोडी बाद.
मंदार मंदार तावाचा जाकी होता, उंचपुरा जाकी होता, पण मित्रांनो दुर्दैव आहे. यानंतरची जोडी ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सरकार सरळ कर, शाबास, हो दे सरळ, चल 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 चल, ए बटर साहिल का वाकडा तुकडा जातोय. तावाची जोडी आहे, अप्रतिम जोडी आहे, चल चल चल, जाऊ दे. आता परतानाला यागात येऊ दे. आला बटर, आला बटर, आला वसंत खांब्याचा सोनी आला. चल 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 चल, वेग मंदावलाय, वेग मंदावलाय मित्रा.
ए सोन्या, जबरदस्त बोंड्या बैलाचा वेग बघा काय. जाऊ दे पुढे, जाऊ दे, झेंडा सांभाळ, जाऊ दे पुढे, आता घे बाहेर केला, आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
अरे अंकितची
आ हा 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 हा,
मित्रांनो नाद करायचं ना, अंकित ओपटे.
जबरदस्त.
वा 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 वा, सार्थक शिकवण नावानं धावणारी जोडी.
येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ए सुंदर, राजा, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे मुन्ना, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. अरे दुर्दैव काय झालंय मुन्नाला आज कळलं नाही. दोन्ही वेगाच्या जोड्या शेवटच्या झेंड्याला लागल्या. पुढं जाऊ दे, पुढं जाऊ दे, मणी मणीपर्यंत बैल झेंड्यात शिरला.
ही जोडी जर नंबर मध्ये आली तर अनिल सेठ मोरे यांच्याकडून एक हजार. हे बाबा एक हजार जिंकायचे खेरशेद वाले, नाद करायचे नाही. ढेकर उडवला, ढेकर.
वाडो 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 वाडो.
वा वा मित्रा, चल, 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 चल. काय वेग आहे. स्वतः काशा भाऊचा. हो हो हो, सरळ कर, सरळ कर विजू, सरळ कर. भावानो पैसा तयार आहे, झेंड्या जाण्यासाठी नाही. सरळ येऊन सरळ आला तर त- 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 आता उठव. वा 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 वा, जोडी वेग वाढायला पाहिजे. बरेच दिवसानंतर काशा भाऊंचा बैल आलाय, वेग मंदावलाय, चालणार नाही एवढा थंड चालणार नाही. मोठ्या नदीत धुवायला लागलो. वतीने आपणचं मनपूर्वक स्वागत. जाऊ दे, जाऊ दे साहिल, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. काय स्पीड आहे, काय वेगवान आहे जोडी बघा. आता सरळ जाऊ दे, येऊ दे. आला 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 साहिल, चालते, नाद करायचं नाही. ए वाघ्या, हा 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 हा.
महादेव वाटले खेरशेत. ए मोर्या, म्हातारा मोरा बघा कसा आतला जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. हो हो, जोडी बात.
तुरळचे कारभारी बघा बघा, म्हाताऱ्याचं कसं बघा.
पण एकोणनव्वद ला हा मैदान लॉक आहे. बघूया या ठिकाणी स्वतः राजू लाड जोडी पळवतोय. बघूया फौजदार काय करणार. बऱ्याच दिवसानं फौजदार मैदानात आलाय. जा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. वाढव वाढव वाढव. फौजदारच्या जोडीला छब्या. हे एक वेगळं कॉम्बिनेशन आज बघायला मिळत आहे.
त्याची जोडी आहे रामू हुमरे. सरळ कर, सरळ कर, सरळ कर. झेंड्यात कशाला नेतोस? एक अप्रतिम धावणारी जोडी मित्रांनो स्पर्धेतून बाद होती.